नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला सध्या मालिकेमध्ये बघायला मिळतंय की स्वतः ऐश्वर्यानेच गुंड पाठवून मात्र नाव ऋषिकेशचं केलेलं असतं आणि त्या गोष्टीमधून आता सगळ्यांमध्ये गैरसमज निर्माण करून दिलेला असतो. तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न जरासा आता सौमित्रने देखील केलेला असतो. परंतु सारंग काय म्हणत असतो, तो जो बैल सारंग असतो तो म्हणत असतो की नाही, तुम्ही स्वतः ऋषिकेश दादा जरी असते ना ते हे सगळं करायला, माझं ऑफिस फोडायला, तरीसुद्धा तुम्ही विश्वास नसता ठेवला आणि मला माहिती आहे की तुम्ही त्यांच्या पूर्णपणे ना अंधभक्त झाले तुम्ही त्या ऋषिकेशचे आणि त्याच्यामुळे तुम्हाला दुसरं काही दिसतच नाही, फक्त ऋषिकेश दादा ऋषिकेश दादा. परंतु तुम्ही चुकीचे नाते जपताय, मी तुम्हाला सांगतोय त्यावरती विश्वास ठेवा, नाही तर एक दिवस खूप वाईट अवस्था होईल, असं सारंग हा बैल सारंग जो स्वतःच कोणाच तरी अंधभक्त झालेला आहे तो सांगत असतो. आता मात्र ऋषिकेश आणि जानकी यांना जाणीव झालेली असते, जे काही करून झालंय आपलं त्यातून मात्र काही सिद्ध झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मात्र अजूनच पेच वाढलेले आहेत. तेव्हा ऋषिकेश जानकीला सगळं समजून सांगत असतो की बाई नको नादी लागू, या सगळ्या गोष्टी सोडून दे, नको डोक्यात घेऊ या सगळ्या गोष्टी. तरीसुद्धा काही आता जानकी या गोष्टी ऐकायला तयार नसते. त्याच्यामुळे आता जानकी आणि सौमित्रने पुन्हा एकदा एकत्र येऊन आता एक नवीन प्लॅन केलेला असतो. आता तो प्लॅन काय आहे नेमका, आणि सोबतच आता ऐश्वर्याचं जे भांड आहे ते मात्र फुटलेलं असतं की तिनेच ते गुंड पाठवलेले होते, हे मात्र आता जानकी आणि ऐश्वर्याने दोघांनी मिळून सिद्ध केलेलं असतं. कारण की त्या माणसांची ओळख पटलेली असते आणि त्यांना धुवून धुवून ऋषिकेशने हे सगळं सत्य त्यांच्याकडून काढून घेतलेलं असतं आणि ते आता मात्र आईकडे त्यांना दाखवण्यात येतं आणि त्याच्यामुळे मात्र सगळा गैरसमज दूर झालेला असतो. सोबतच आता नानांचा याच्यामध्ये खूप मोठा रोल असणार आहे. नानांची आता याच्यामध्ये प्रचंड मोठी भूमिका आहे, कारण की नाना स्वतः आता या गोष्टीमध्ये येऊन एक हस्तक्षेप करणार आहे. ते जे ऋषिकेशचं कडं आहे त्याबद्दल आता बरीचशी गोष्ट ही आता जानकीपर्यंत पोहोचवली जाणार आहे आणि जानकी आणि ऋषिकेशचं आयुष्य बदलणार आहे. आता या सगळ्या गोष्टी नेमक्या काय आहे, सारंगची जी टिवटिव बाहुली ऐश्वर्या आहे ती मात्र आता कशी याच्यामध्ये फसणार आहे हे जर आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. विसरला तर वाटतं ते लाईकचं बटन दाबायला, दाबून टाका, काही हरकत नाही. आणि त्या सबस्क्राईबच्या बटनावरती आजूबाजूला काही जर असेल रिमोट टेबल काही ते फेकून मारा त्याच्यावरती, काही हरकत नाही, फक्त ते बटन दाबलं गेलं पाहिजे, मोबाईलची स्क्रीन पण फुटली नाही पाहिजे. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नेमकं पुढं काय होणार आहे ते. आता मित्रांनो ऋषिकेश आणि जानकीच्या आयुष्यात खूप मोठं भयानक संकट येणार आहे, ते म्हणजे आता सारंग आणि ऐश्वर्याने पोलीस कंप्लेंट केलेली असते. जानकी आणि ऋषिकेशला पकडण्यासाठी पोलीस आता त्यांच्या दाराशी आलेले असतात. एक आनंदी संसार चाललेला असतो त्यांचा, परंतु जानकी आणि आता ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये आता खूप मोठं संकट निर्माण होणार असतं. ते म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये आता सुरू झालेला असतो तो कालकर्दन काळ. म्हणजे काय, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऋषिकेशला आता पोलिसांनी धरून नेलेलं असतं. कारण की का, तर त्या माणसांनी त्यांचं नाव घेत घेत ते ऑफिस फोडलेलं असतं. आता खोट्या केसमध्ये ऐश्वर्या आणि सारंगने अडकवलेलं असतं. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. ऐश्वर्याला वाटत असतं की तिने खूप मोठा तीर मारलाय, परंतु इथंच ती आता फसलेली असणार आहे. कारण की ऋषिकेश आणि जानकी यांच्या विरुद्ध जेव्हा पुरावे गोळा करायला पुन्हा पोलीस जाणार असतात आणि तो व्हिडिओ जेव्हा खोटा आहे असं जेव्हा जानकी आणि ऋषिकेशचे वकील म्हणतात, त्यावेळेस मात्र कोर्टाने आता सक्त बजावलेलं असतं अपोजिट पार्टीला, म्हणजे सारंग आणि ऐश्वर्याला, की तुम्ही फक्त त्या व्हिडिओच्या बेसिसवरती एखाद्याला गुन्हेगार नाही म्हणू शकत. त्या व्हिडिओमध्ये ती स्वतः व्यक्ती आहे का किंवा त्या व्यक्तीचं उद्देशाने नाव घेतलं गेलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे असं आता कोर्टाने सांगितलेलं असतं. आता ही केस कोण लढत असतं तर स्वतः अवंतिका लढत असते कोर्टामध्ये. अवंतिका आता ऋषिकेश आणि जानकीच्या बाजूने उभी राहिलेली असते, तर अपोजिटचे एक वकील असतात, ते मात्र आता सारंग आणि ऐश्वर्याच्या बाजूने लढत असतात. आता कोर्टामध्ये चांगलाच गदारोळ सुरू झालेला असतो, दोघांचे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले असतात. तेव्हा मात्र आता कोर्टाने जेव्हा असा आदेश काढलेला असतो की जे काही घडलंय त्या दिवशी त्याच्या बाबतीत ठोस सबूत नाहीये, ठोस पुरावे नाहीयेत, फक्त त्याच्यामध्ये नाव घेतलंय, त्या व्यक्तीने मला पाठवलंय असं तो व्यक्ती म्हणतोय त्या व्हिडिओमध्ये, यावरून काही सिद्ध होत नाहीये. आता याच्यासाठी जर खरा पुरावा लागत असेल तर याच्यामध्ये खरे रिलेशन निघाले पाहिजे, हे जे सगळं घडलंय त्याच्यामध्ये. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याची चांगलीच पुंगी वाजलेली असते आणि सारंगला सुद्धा समजलेलं असतं की नेमकं काय झालंय, कारण की अवंतिकाने कोर्टामध्ये आता खूप छान मुद्दे मांडलेले असतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगला इकडे बाजूला येऊन म्हणत असते की अहो सारंग, तुम्ही यांच्या नादी लागू नका बरं का, हे खूप भयानक माणसं आहे, हे तुम्हालाही सोडणार नाही, तुमच्या डोक्यावरती सुद्धा त्यांनी परिणाम केला आहे, त्याच्यामुळे तुम्ही जरा विचार करून वागा आणि या गोष्टीचा जरा विचार करा की काय करताय हे तुमच्या बाबतीत, तुम्हाला लक्षात तर येतंय का ती गोष्ट, असं आता सारंगला ऐश्वर्या म्हणत असते. ऐश्वर्या म्हणत असते की बघा ना कसे नाटकं करताय, आता अवंतिकाने एवढा चांगला पॉईंट मांडला, परंतु बघा ना तुमच्याच विरोधात कोण उभं राहिले, अवंतिका, म्हणजे ती तुमच्या विरोधात उभी राहिली आहे, तुमच्याच घरात राहते ना, आणि तुम्हाला पटतं का मग तिने घरात राहावं, या गोष्टी कराव्या, म्हणजे तुमच्याच विरोधात करणार का ती हे सगळं. आता मात्र सारंगला खूप वाईट वाटू लागतं की स्वतःच्याच विरोधात कोर्टामध्ये मात्र आता अवंतिकाला लढताना बघून त्याला फार वाईट वाटत असतं. तो लगेचच आता आईकडे येतो आणि म्हणतो की आई तुला पटतं का, मी ऋषिकेश दादावरती कंप्लेंट केली आहे आणि तरीसुद्धा माझ्याच घरातून माझ्याच घरातली व्यक्ती माझ्याच विरोधात उभी राहिली आहे कोर्टामध्ये आणि वकीलपत्र घेतलंय माझ्या विरोधकांचं, खरंच पटतं का हे? तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते तुला पटतं का हे की तू तुझ्याच घरातल्या व्यक्तीविरुद्ध कंप्लेंट केली आहे पोलिसामध्ये, मला नाही पटलं हे अजिबात तुझं सारंग. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की काय बोलतेस आई तू हे. तेव्हा मात्र आता नाना तिथं असतात आणि नाना मोठमोठ्याने ओरडायला लागतात आणि म्हणतात की ए मूर्खा, अरे बैल गाढवा, तुला काही लाज लज्जा आहे की नाही, अरे कसली गहाण ठेवली रे अक्कल तू, अरे ती बाई तुला नाचव नाचव नाचवते तरीसुद्धा साधी अक्कल नाही तुला काय खरं काय खोटं हे ओळखण्याची. अरे इतका कसा बैलबुद्धी तू. आणि आता असं नाना म्हणत असतात. नाना आता हातवारे करत असतात तेव्हा मात्र सारंगला वाटत असतं की नाना माल मी जे करतोय त्याला पाठिंबाच देत आहे आणि अवंतिका जे काही करते त्याच्या विरुद्धच ते असं बोलताय. असं जेव्हा आता सारंगला वाटतं तेव्हा तो म्हणत असतो की नाना मला माहिती होतं की नाना तुम्हीच मला समजून घ्या या गोष्टीमध्ये. तेव्हा मात्र नाना मनातून म्हणत असतात की काय रे मूर्खा, काय रे बैलगाडवा, तू काय काय म्हणतोय मी आणि तू काय विचार करतोय. यांनी ना आयुष्यभर हेच केलंय, उलटच घेतल्यात गोष्टींना, त्याच्यामुळे ना याच्या आयुष्यात अशाच गोष्टी होणार आहे असं आता नाना म्हणत असतात. की नाना म्हणत असतात की खरंच माझा ऋषिकेश जर असताना माझ्या फक्त एका इशाऱ्यावरती त्याला कळालं असतं की मला काय बोलायचं ते, परंतु हा सारंग मात्र मी इतकं सांगण्याचा प्रयत्न करतोय ते सुद्धा याला समजत नाही, काही उपयोग नाही या सारंगचा, याच्यामुळे याला जीवनामध्ये कायम तोटेच होणार आहे हे आता नाना म्हणत असतात. नानांचं आता हे क्लिअर झालेलं असतं की सारंगचं काही खरं नाही आहे, सारंग पूर्णपणे आता वाया गेलेला आहे आणि तो पूर्णपणे आता जर कोणाच्या आहारी गेलाय तर ते ऐश्वर्याच्या गेलाय. तेव्हा आता कोर्टामध्ये केस सुरू असते, कोर्टामध्ये सगळ्या काही गोष्टी मांडण्यात येतात. आता मात्र ऐश्वर्याने एक मोठा पॉईंट मांडलेला असतो की तो जो गुंड असतो ना त्या गुंडालाच तिने आता कोर्टामध्ये बोलवलेलं असतं. आता मात्र तिने गुंडाला बोलवल्यानंतर तो गुंड जाब देतो की मला ऋषिकेश यांनीच सांगितलं होतं आणि मी त्यांच्या सांगण्यावरूनच केलंय. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते की मला एक गोष्ट सांगा, तुम्ही म्हणता की तुम्ही ऋषिकेश यांच्या सांगण्यावरून हे सगळं केलं, तर आम्हाला कोर्टाला जाणून घेण्याची इच्छा आहे की हे जर त्यांच्या सांगण्यावरून केलंय तर मग तुम्हाला इथं कोणी बोलवलं, आम्ही बोलवलं की विरोधी वकिलांनी बोलवलं? तेव्हा मात्र आता तो मात्र हादरतो, त्याला काही माहीत नसतं जास्त कोर्टामध्ये काय चालतं काय नाही. अवंतिकाने आता चांगलेच प्रश्नांमध्ये गुंडाळलेलं असतं आणि त्याला भीती दाखवलेली असते की आता तुझ्यावरती जे गुन्हे दाखल होणार आहे ना ते मात्र कधी निघणार नाही आणि तू आतापर्यंत जे नाही केलंय ना ते सगळे गुन्हे तुझ्यावरती दाखल होतील. जसे तू आता ऋषिकेशवरती जो गुन्हा त्यांनी केलेलाच नाही तो दाखल करतोय ना त्या प्रकारे मलाही करता येतात आणि मीही वकील आहे असं आता जेव्हा अवंतिका म्हणालेली असते तेव्हा मात्र तो गुंड असतो तो पूर्ण हादरलेला असतो आणि त्यांनी सगळं सत्य आता सगळ्यांसमोर सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र घरातल्यांना सगळ्यांनाच हादरा बसलेला असतो की अरे बापरे, हे कशा प्रकारे आता ऐश्वर्याने सगळं केलंय ना, हे सगळं सत्य तो सांगायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की ऐश्वर्या मॅडमचा मला फोन आला होता, त्याच्यानंतर सयाजीरावांचा सुद्धा मला फोन आला, त्याच्यानंतर त्यांनी मला एक काम सांगितलं की सारंग यांच्या ऑफिसमध्ये जायचं, त्यांच्या ऑफिसची तोडफोड करायची, पूर्ण ऑफिस तहेस नहेस करून टाकायचं. मग घडलेला प्रकार तो सगळा सांगू लागतो. मी तिथे गेलो, मग तिथं माझे गुंड माणसं घेऊन गेलो आणि मग त्या माणसांना सांगून मी ऋषिकेशचं नाव घेत घेत ते सगळं ऑफिस फोडून टाकलं. आता हे सारंगला सुद्धा सगळं समजत असतं, सारंगसुद्धा ऐकत असतो. आणि आता याच्यामध्ये ओव्हरऑल एक ऐश्वर्याचं जे सत्य आहे ना ते सगळं बाहेर यायला लागतं. तेव्हा ऐश्वर्या मात्र तडफडत असते आणि ऐश्वर्या आता म्हणत असते की हे सगळं खोटं आहे, हे काही सांगतोय हा, हे सगळं अवंतिकाचाच प्लॅन आहे, असं आता ती ऐश्वर्या स्वतःच बोलायला लागते. तेव्हा मात्र जज साहेब म्हणतात की मॅडम खाली बसा, हे तुमचं घर नाही आहे, हे कोर्ट आहे आणि कोर्टाची एक शिस्त असते आणि ती जर तुम्ही भंग कराल ना तर तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जावं लागेल. आता मात्र ऐश्वर्याची बोलती बंद झालेली असते. ऐश्वर्याचे फासे ऐश्वर्यावरतीच उलटलेले असतात. तेव्हा अवंतिका त्या चोराला विचारते की सांगा काय काय झालं, कसं कसं झालं. तेव्हा मात्र तो सांगू लागतो की माझ्या मोबाईलवरती त्यांचे नंबरसुद्धा आहेत आणि त्यांनीच मला फोन करून हे सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला हवं तर विश्वास नसेल बसत तर माझा फोन मी तुमच्याकडे देतो, त्याच्यामध्ये कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आहे. मग ते कॉल रेकॉर्डिंग ऐकवले जातात. त्यावेळेस मात्र ऐश्वर्याचा आवाज असतो, सयाजीरावचा आवाज असतो. हे सगळे जेव्हा गोष्टी आता सारंग समोर येतात ना तेव्हा मात्र सारंगचे जे झापडं लावलेले डोळे ना ते अचानक उघडतात आणि मात्र आता जानकी आणि ऋषिकेश मात्र निर्दोष सुटलेले असतात. त्यामध्ये त्या गुंडाने सांगितलेलं असतं की हे जे सगळं आहे ते मला ऐश्वर्यानेच करायला लावलं होतं आणि ते करून मला तो व्हिडिओ पाठवायला लावला होता. तेव्हा मात्र अवंतिकाच्या या गोष्टीचं यश आता आलेलं असतं आणि तिने सगळं सत्य त्याच गुंडाकडून उघडलेलं असतं, जो गुंड मात्र ऋषिकेशच्या विरोधात साक्ष द्यायला आलेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याची पूर्णपणे थुतू झालेली असते आणि मात्र आता सगळ्यांनाच समजलेलं असतं की ऐश्वर्याच कटकारस्थानी आहे. आता मात्र सारंगला प्रचंड राग आलेला असतो ऐश्वर्याचा आणि ऐश्वर्याच्या या सगळ्या गोष्टींचा त्याला इतका राग येतो की स्वतःचं ऑफिस फोडलं, माझं ऑफिस फोडलं आणि माझी खरी विलन तर तू आहे असं आता सारंग रडत रडतच म्हणतो. आणि ऐश्वर्या, मी आता हे कधीही विसरू शकणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही माझ्याशी फार चुकीचं केलं आणि मला हे नेहमी आठवत राहील असं आता सारंग म्हणत असतो ऐश्वर्याला आणि तो तिथून निघून जातो. आणि आता इकडे ऋषिकेश आणि जानकीला सुद्धा आनंद झालेला असतो आणि त्यांच्या लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्याचेच हे कारस्थान होते आणि उगीचच उगीचच तिने आपल्याला फसवलं. तेव्हा मात्र आता सारंगला देखील कळालेलं असतं की याच्यामध्ये ऐश्वर्याचा हात होता, घरातल्या सगळ्यांनाच कळालेलं असतो. आता सारंग रडत रडतच घरी गेलेला असतो. तो नानांपाशी जातो आणि म्हणतो की ऐश्वर्याने काय केलं ते सगळं सत्य नानांना सांगतो. तेव्हा नाना म्हणत असतात की बावळटा मूर्खा, मी तुला जे काही सांगत होतो ते काही इंग्लिशमध्ये सांगत होतो का मग, तेव्हा का बरं नीट लक्ष दिलं नाही माझ्याकडं, असं ते आता इशारा करून म्हणत असतात. परंतु त्यांचं बोलणं काय आता सारंगला कळत नसतं. आता मात्र नाना म्हणतात की एक पेन आणि कागद दे. आता नाना त्याच्यावरती लिहितात जानकी ऋषिकेश आण असं आता त्यांनी लिहिलेलं असतं. तेव्हा मात्र सारंगला काही लक्षातच येत नसतं की नानांना नेमकं म्हणायचंय काय. तेव्हा मात्र आता सारंगच्या एक गोष्ट लक्षात येते की नानांना असं म्हणायचंय की ऋषिकेश आणि जानकीला या घरात घेऊन ये. जेव्हा आता सारंग म्हणतो की नाना मग तुम्हाला कोणी लोटलं होतं, तेव्हा मात्र नाना त्याच्यावरती ऐश्वर्या असं नाव लिहितात. तेव्हा मात्र आता सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. सारंगला आता रडूच आवरत नसतं. सारंग पूर्णपणे आता घाबरून गेलेला असतो. त्याला लक्षातच येत नसतं की आता मी काय करू, काय रिॲक्ट करू याच्यावरती आणि काय बोलू, हे सगळं काही त्याला समजत नसतं आणि तो मात्र पूर्णपणे बिथरून गेलेला असतो. तो म्हणत असतो की नाना मी आता करू तर करू काय, माझ्यासमोर फार मोठं धर्मसंकट उभं राहिलंय हो. म्हणजे माझ्या बायकोने सुद्धा तेच केलंय, आता माझ्यासोबत आता हे झालंय, मी ना आणि ऋषिकेश आणि जानकी दादाला सुद्धा मी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीला सुद्धा घराबाहेर काढलंय आणि या सगळ्या गोष्टी माझ्यामुळे झाल्यात आणि कुठेतरी मी कारणीभूत आहे याला. मी त्या ऐश्वर्याच्या फुलदापांना बळी पडलो. तेव्हा मात्र मला अजूनही विश्वास बसत नाही, हे खरंच तिने केलंय का? मला असं वाटतं हे स्वप्न असावं आणि या गोष्टी खोट्या असाव्या. परंतु आता नाना म्हणतात की साऱ्या, एवढं लक्षात घे की तुझ्यासोबत कोणी काय केलंय, या गोष्टी जर तुला समजल्या नाही ना तर या घराचा सत्यानाश होऊन जाईल. आता नानांनी स्वतः सांगितलेलं असतं की जानकी आणि ऋषिकेशला या घरात घेऊन ये आणि त्याच्यावरती एक कड्याचं चिन्ह काढलेलं असतं. तेव्हा त्या कड्याचं चिन्ह बघता सारंग म्हणतो, हे कडं तर मी सयाजीराव यांना दिलंय, म्हणजे त्यांनी आम्हाला मदत केली होती ना नाना, त्यावेळेस आहे ना मला काय वाटलं का आता त्यांना काहीतरी गिफ्ट द्यावं, मग ऐश्वर्याला वाटलं ही गिफ्ट घ्यावं म्हणून मी ते गिफ्ट घेतलं, परंतु ते ऋषिकेश दादाच होतं. जानकी वहिनी ते घ्यायला आली होती, परंतु दादानी आहे ना कधीतरी ते विकून टाकलं होतं, काहीतरी पैशाची गरज होती त्याला म्हणून. परंतु आता मला ते काही त्यावेळेस मी घेतलं, परंतु नंतर मी ते न देण्याचाही विचार केला होता, परंतु ऐश्वर्या म्हटली का ते देऊन टाकते सयाजीरावला. तेव्हा मात्र नाना म्हणतात की तू ते कडं पहिल्यात त्या पहिल्यांदा घेऊन ये इकडं, नाहीतर मी तुझा जीव घेईल आता. सारंग, सारंग तुला खरंच अक्कल नाही का, असं आता नाना म्हणत असतात. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की नाना काय म्हणायचंय तुम्हाला, मला काही समजून नाही राहिलं. तेव्हा मात्र नाना आता कागदावरती लिहितात आणि लिहितात की ते कडं परत मिळव आणि ऋषिकेश जानकीला दे, असं आता त्याच्यावरती त्यांनी लिहिलेलं असतं. नानांना आता लिहिता येत असतं, त्याच्यामुळे आता सारंगच्या गोष्ट लक्षात आलेली असते की नानांना काय सांगायचंय. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की ठीक आहे नाना, मी ते कडं घेऊन येईल आणि ते ऋषिकेश दादाला परत देऊन टाकेल. माझ्याकडून फार मोठी चूक झाली आहे, मला ऋषिकेश दादा माफ करेल का नाही मला माहीत नाही, परंतु मी नको नको ते बोललोय, त्याला सावत्र म्हणत होतो मी आणि मला फार वाईट वाटतंय. तेव्हा मात्र आता नानांना काही सहनच होत नाही. नाना नाना आता त्याच्यावरती लिहितात, अरे मूर्खा, जेव्हा तुझी अवस्था गंभीर होती, तुझा जेव्हा तू मारायच्या अवस्थेत होता तेव्हा कोणी वाचवलं होतं रे तुला? त्यावेळेस मात्र आता सारंगच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. या सगळ्या गोष्टी त्याच्या समोर आलेल्या असतात. त्याला आठवत असतं की आपली अवस्था इतकी वाईट असताना सुद्धा दादानेच आपल्याला वाचवलं, दादानेच आपला जीव वाचवला, आतापर्यंत जे काही केलंय घरामध्ये ते दादानेच केलंय, परंतु आपण मूर्खासारखे नालायकासारखे दादाच्या विरोधात जाऊन या सगळ्या गोष्टी करू राहिलोय. खरंच आपण चुकतोय, याच्यामध्ये विकास नाही तर आपला पूर्णपणे अधोगतीच लिहिलेली आहे असं आता सारंगच्या लक्षात आलेलं असतं. सारंग लगेचच आता कामाला लागतो. सगळ्यात पहिल्यांदा तो सयाजीरावकडे जातो आणि त्याला पहिल्यांदा बोलतो की काढ ते कडं, काढ हातातून आणि ते कडं दे मला. तेव्हा मात्र सयाजीराव ते कडं काढतो आणि त्याच्या हातात देतो आणि म्हणत असतो की जाऊ बापू, अहो काय झालं, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की माझ्याशी बोलायचं नाही, आता मी जे बोलेल ना ते करायचं, नाहीतर आहे ना तुमच्या पोरीला धक्के मारून घरा बाहेर काढील. तेव्हा मात्र आता असं बोलणं ऐकताच मग सयाजीराव चिडतो आणि म्हणतो की ए काय बोलतोयस तू, काय माझ्या पोरीच्या बद्दल असं एक शब्द जर घेतला ना एका धडाक्यात तुला इथं आडवा करील. तेव्हा मात्र सारंगच्या लक्षात येते गोष्ट की सयाजीराव सुद्धा त्याच्या पोरीसारखाच आहे आणि हे सगळे एकही करून आपल्याला लुटायला आलेले होते इथे. त्यांनी कमिशनचा जो गेम करून तर आयुष्य आपल्या ऑफिसची तर ऑलरेडी वाट लावलेलीच आहे, परंतु आपल्या धंद्याची पण वाट लावली. ही गोष्ट आता सारंगच्या लक्षात आलेली असते. सारंग आता पूर्ण हेल्पलेस फील करत असतो. तो एकदम एकटा एकटा आता त्याला वाटत असतं आणि तो आता लगेचच तिथून ऋषिकेश दादाकडे जातो. ते कडं ऋषिकेशला देतो आणि म्हणतो की दादा मला माफ कर, मी तुझ्या पाया पडतो, मी जे काही बोललो ना ते तू पोटात घे, माझ्याकडून खरंच मोठी चूक झाली. तेव्हा मात्र ऋषिकेश त्याला माफ करायला तयार नसतो आणि आता तो ऋषिकेश, जानकी या सगळ्यांच्या पाया पडत असतो आणि म्हणत असतो की ऐश्वर्यानेच हे सगळं केलं होतं, कोर्टामध्ये ते प्रूव्ह पण झालं, तुम्ही बघितलं, मला खरंच माफ करा, मी तेव्हा तुमच्यावरती खूप विश्वास दाखवला आणि तुम्हालाच मी दोष देत बसलो, माझी चूक झाली फार, मी पुन्हा असं कधीच करणार नाही आयुष्यामध्ये, मला फक्त आणि फक्त आता तुमची माफी हवी आहे, बाकी काही नको. असं म्हणतच आता सारंग ऋषिकेश आणि जानकी पुढे हात जोडत असतो. नानांनी आता कमालच करून दाखवलेली असते, सगळं सत्य पुढे आणलेलं असतं आणि सोबतच अवंतिकाने मात्र कोर्टामध्ये बाजी मारलेली असते आणि त्यावरून मात्र आता ऐश्वर्याचा चांगलाच पर्दाफाश झालेला असतो. आता मात्र ऐश्वर्यासोबत नेमकं पुढं काय होणार आहे आणि ऐश्वर्यासोबत काय वागणार आहे, आता ऐश्वर्या दुसरं काही प्लॅन करणार आहे का, ही गोष्ट मोडून हाणून पाडणार आहे का, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो पार्ट 2 अशी कमेंट करा आणि आपण लवकरच पुढला देखील पार्ट अपलोड करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला आणि चॅनलला जर सबस्क्राईब केली नसेल ना मित्रांनो, लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण की gharoghari matichya chuli ही मालिका खरंच खरंच एक उत्तम मालिका आहे आणि यापुढे काय होतं या मालिकेमध्ये हे बघणं सुद्धा फारच रंजक असतं आणि हे रंजक गोष्टी ऐकण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.